लाडक्या बहिणींनी निवडणुकीत सावत्र भावांना जागा दाखवली. फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांना घरी बसवले. कोणत्याही पदापेक्षा दोन कोटी एकोणचाळीस लाख लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हीच ओळख माझ्यासाठी मोठं पद आहे, अशी भावना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे. विधानसभेमध्ये घवघवीत यश मिळवणाऱ्या शिवसेना पक्षात आज राज्यातील विविध जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आनंद आश्रम येथे पक्षप्रवेश केला. यावेळी शिंदे बोलत होते. ठाणे, पालघर, अकोला, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहिल्यानगर, नागपूर या जिल्ह्यातील उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, आप पार्टीतील हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शेकडो सरपंचांनी शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतला आहे. या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेची ग्रामीण भागातील पकड मजबूत झाली आहे.
ठाकरे गट, सलमान शेख उपशहर प्रमुख ठाकरे गट, प्रकाश काचोळे उपशहर प्रमुख ठाकरे गट, किसन भालेराव कामगार आघाडी ठाकरे गट, उदय सोनवणे विभाग प्रमुख ठाकरे गट, सागर सोनवणे विभाग प्रमुख ठाकरे गट, किशोर पंडित विभाग प्रमुख ठाकरे गट, संगीता पाटील उपशहर संघटक महिला आघाडी ठाकरे गट, संगीता सावंत उप महिला आघाडी ठाकरे गट, अनिता लाडे शहर संघटक ठाकरे गट, रामभाऊ शिंदे उपसरपंच भरंबा ठाकरे गट, साईनाथ पाटील वेताळ माजी नगरसेवक संभाजी महानगरपालिका ठाकरे गट. त्यानंतर राजू राठोड आहे उपतालुका प्रमुख, राजू गोलाईत आहेत सरपंच, काकासाहेब कवडे सरपंच, गुलाबराव साळुंके विभाग प्रमुख, रामराव राठोड सेवानिवृत्त पी एस I आहेत, राजू भिसे शाखा प्रमुख, गंगाधर कळवणे ग्रामपंचायत सदस्य, लक्ष्मण गवळी सरपंच, त्र्यंबक आमले शाखा प्रमुख, विश्वास मनगटे विभाग प्रमुख, ज्ञानेश्वर मोहिते नागपूर शाखा प्रमुख, राजू कदम, रघुनाथ कातेवार पंचायत समिती सदस्य, शामराव राठोड सरपंच, रमेश राठोड शिवसैनिक, संजय सुनील पवार, संतोष बनकर, अक्षय केवट, मितेश क्षीरसागर, फैसल शेख, रोहित महाजन, गणेश घुले, विशाल खरात, अभिषेक राठोड, रुपेश राजू राठोड, शेजल डोंगरे, तेजस जाधव, तन्मय नलावडे, विकास बनकर. त्यानंतर कन्नड विधान छत्रपती संभाजीनगर सुभाष तेजराव निकम जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी छत्रपती संभाजीनगरचे आम आदमी पार्टीचे जिल्हा प्रमुख सुभाष निकम यांच्यासह संपूर्ण आम आदमी पार्टी छत्रपती संभाजीनगर शिवसेनेत जाहीर प्रवेश करत आहेत. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. अंकुश मोकासे, अमोल पाटील, शेख इम्रान, गोरक्षनाथ जारवाल, विठ्ठल विजय घाणे, रामू शिरसाट, कृष्णा वाकळे, सलीम शेख, राजू भोसले, दत्तात्रय गोंगे, असलम पठाण, साहेबा पठाण, सागर पवार हे पूर्ण आम आदमी पार्टी छत्रपती संभाजीनगरची सगळी कार्यकारिणी आज माननीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत जाहीर प्रवेश करत आहे.
संभाजीनगर, पटकन या, चला.